नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत असा ठेचा किंवा खरडा. त्यासाठी मी इथं तवा गरम करून घेतला आहे. त्याच्यामध्ये एक चमचा तेल घालून त्यामध्ये घालायचं आहे जिरे. जिरे छान फुलल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचे आहेत मिरच्या. मिरच्या मी इथे स्वच्छ धुवून कट करून घेतलेत आणि त्या परतून घ्यायच्या आहेत. अशा छान छान रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, प्लीज सपोर्ट करा. आपल्या इथे बऱ्यापैकी मिस मिरच्या भाजल्या गेलेत. आता या मिरच्या सॉफ्ट होऊन लवकर भाजण्यासाठी आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊ आणि हे पुन्हा परतून घेऊ. आता आपण याच्यामध्ये घालायचा आहे एक उभा चिरलेला कांदा, तो पण परतून चांगला भाजून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये मी पुन्हा एक चमचा तेल घालून घेतले आहे. आता आपला कांदा आणि मिरच्या भाजल्या गेलेत. आता आपण त्याच्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत व पुन्हा परतून भाजून घ्यायच्या आहेत. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत एक अर्धी वाटी खोबरं, जे मी बारीक कट करून घेतलं आहे. तुम्हाला इथे खोबरं जास्त वाटत असेल, पण मी ज्या मिरच्या घेतल्या ते तिखट होत्या म्हणून मी इथे खोबऱ्याचा जास्त वापर केला आहे. तुम्हाला जर जास्त झणझणीत नको असेल तर तुम्ही कमी मिरच्या वापरून थोडंसं खोबरं वापरू शकता, किंवा झणझणीत जर हवं असेल तर खोबरं नाही घातला तरी चालेल. आता त्याच्यामध्येच बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा ते परतून घ्यायचं आहे. आणि आता आपण हा ठेचा खलबत्त्याने ठेचून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता मी छान असा ठेचा ठेचून घेतला आहे. आता आपण हे पुन्हा गॅसवर ठेवायचं आहे आणि पुन्हा एक चमचा तेल घालून हे सर्व मिश्रण परतून घ्यायचं आहे.
या पद्धतीने तुम्ही ठेचा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता याच्यामध्ये चिमूटभर हळद घालून पुन्हा हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला ठेचा किती सुंदर दिसतोय, तसाच तो खायलाही भरपूर चविष्ट लागतो. तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. तुम्ही ठेचा ठेचून घेताना असे बारीक खोबऱ्याचे तुकडे त्याच्यामध्ये ठेवू शकता, त्याच्यामुळेच आपण जेव्हा भाकरीसोबत खातो तेव्हा त्याला खूप जास्त चव येते. धन्यवाद.